सरकारने अलीकडेच एक मोठा निर्णय घेतलाय. सुमारे 2 लाख धारावी रहिवाशांना आता मुलुंडमध्ये स्थलांतरित करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि या निर्णयामुळे संपूर्ण मुंबईचं शहरी संतुलन बिघडणार आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. मुलुंडमधील साल्ट पॅन लँड जवळपास 42.5 एकर जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी रोखून ठेवण्यात आलेली आहे. याचा उद्देश काय आहे? धारावीतील नागरिकांना नवीन घर, चांगल्या सुविधा घेऊन पुनर्वसन करणे. पण गोष्ट इतकी सरळ नाही. मुलुंड परिसर आधीच एक विकसित, घनदाट लोकवस्ती असलेला भाग आहे. अशा परिस्थितीत इतका मोठ्या प्रमाणात लोकसंख्या तिकडे हरवली गेली तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर ट्रॅफिक वाढेल, मेट्रो लाईन 4 आणि 4A वर दबाव वाढेल आणि परिसरातील नागरिक सुविधांची गुणवत्ता कमी होण्याची शक्यता आहे. याशिवाय ही जमीन कोस्टल साल्ट पॅन क्षेत्रात मोडते, म्हणजेच ही एक पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील जागा आहे. इथे मोठ्या प्रमाणावर बांधकाम झालं तर स्थानिक जैवविविधतेला धोका निर्माण होऊ शकतो, पूर शोषण क्षमता कमी होऊ शकते आणि प्रदूषण तसेच वाहतूक कोंडी वाढू शकते. म्हणजेच धारावीचा पुनर्विकास स्वप्न साकार करताना मुलुंड ठाणे कॉरिडॉरला शहरी, सामाजिक आणि पर्यावरणीय आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच हा बदल धाडसी असला तरी टप्प्याटप्प्याने आणि विचारपूर्वक राबवला गेला पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर तयार झाल्याशिवाय लोकसंख्या स्थलांतरित करणं म्हणजे संकट ओढून घेणं आहे. कारण शेवटी ट्रान्सफॉर्मेशन होऊ द्या, पण शहराचं संतुलन आणि जीवनमान बिघडू नये.